ऊस शेती करत असताना माझ्याकडे सगळ्या पूरक गोष्टी आहेत, जसे की पाणी, जमीन आणि वातावरण. पण सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ऊसातील तण आणि तणाचे नियंत्रण. यामध्ये तणांचे नियंत्रण करत असताना मी मार्केटमधले बरेचसे प्रोडक्ट वापरले, पण त्याचा काही रिझल्ट असा फार काळापर्यंत टिकून राहत नव्हता. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव उद्धव भगवानराव मापारी, राहणार कावसान, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, राज्य महाराष्ट्र. वडिलोपार्जित शेती हा व्यवसाय आहे आणि गेल्या 15-16 वर्षापासून मी शेती करतो. माझ्याकडे एकूण 35 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी मी 20-22 एकर क्षेत्रावर ऊस हे मुख्य पीक घेतो. याच कालावधीत मला Syngentaचे प्रतिनिधी भेटले आणि त्यांनी मला कॅलरीज एक्स्ट्राबद्दल माहिती दिली आणि तेव्हापासून मी कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक वापरण्यास सुरुवात केली आणि मला त्याचे रिझल्टही तसे भेटले. त्यानंतर कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे मला खूप सारे फायदे झाले. तणांचे नियंत्रण पण झाले आणि ऊसावर काही दुष्परिणाम पण नाही झाला, हिरवागार राहिला तसा तो. ऊसाची वाढ पण चांगली झाली, ऊस हिरवागार पण झाला. म्हणून मी गेल्या 4-5 वर्षापासून ऊसामध्ये कॅलरीज एक्स्ट्रा हेच प्रोडक्ट वापरतो. कॅलरीज एक्स्ट्रा हे भारतातील पहिले निसर्गनिर्मित प्रीमिक्स तणनाशक आहे. कॅलरीज एक्स्ट्रा फवारल्यानंतरचे फायदे, जसे की पहिला फायदा तणावर पूर्णपणे नियंत्रण, दुसरा फायदा मजुरी खर्च कमी, तिसरा म्हणजे उत्पादन खर्च कमी आणि चौथा उत्पादनात भरघोस वाढ होते. कॅलरीज एक्स्ट्राबद्दलची महत्त्वाची सूचना: लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी किंवा तण 3-4 पाण्यात अवस्थेत असताना फवारणी करावी. 1400 मिली 200 लिटर पाण्यामध्ये प्रति एकरी. तसेच महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ऊसातील तणासाठी कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक वापरावे. त्या उत्कृष्ट दर्जाचे तणनाशक दिल्याबद्दल Syngentaचे धन्यवाद. Syngentaचे कॅलरीज एक्स्ट्रा, फरक दिसेल जेव्हा निर्णय योग्य असेल.